नमस्कार मंडळी, आज आपण मुलांच्या डब्यासाठी अतिशय पौष्टिक असे पनीरचे गुलाबी पराठे बनवून घेणार आहोत. काही मुलांना बीट खायला आवडत नाही, परंतु पराठे मात्र आवडीने खातात. तर त्यासाठीच आपण पनीरचं टेस्टी स्टफिंग भरून मस्त असे गुबगुबीत चविष्ट पराठे बनवून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण तीन वाटी गव्हाचं पीठ एका मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात. तीन वाटी गच्च भरून पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ घेऊयात आणि चार चमचे तूप घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पीठ पाण्याने भिजवून मळायचं नाहीये, तर आपण हे पीठ बीट घालून मळून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये दोन वाटी बीट साल काढून कापून घेतलेत आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. बीट वाटताना खूप जास्त पाणी घालायचं नाहीये, कारण पेस्ट पातळ झाली तर पीठसुद्धा पातळ मळलं जाईल. बीटाच्या पेस्टमध्ये बीटाचे तुकडे राहता नाहीत, चांगली बारीक पेस्ट बनवून घ्यायची. बनवलेली बीटाची पेस्ट पिठामध्ये ॲड करूयात आणि पीठ छान मळून घेऊयात. ह्यामध्ये पाण्याची आवश्यकता वाटत नाही, बीटाच्या पेस्टमध्येच पीठ चांगलं मळलं जातं. जर पीठ चुकून पातळ झालं असेल तर अजून सुकं पीठ घेऊन पीठ मळू शकता. हे बघा, पीठ छान मऊसूत मळलं गेलंय. आता यावर झाकण ठेवून स्टफिंग बनवून घेऊयात. एका भांड्यात पनीर काढून घ्यायचं आहे. इथे मी दोनशे ग्रॅम पनीर असं छान बारीक किसून घेतलंय. आता यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात. अर्धा इंच आलं बारीक किसून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घेऊयात. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेऊयात. त्याचसोबत घेऊयात अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा असा हातावर चोरून टाकायचा. आता सगळं छान एकजीव करून घेऊयात. ह्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा चाट मसाला सुद्धा घेऊ शकता. ह्यामुळे हे स्टफिंग अजून चविष्ट बनेल. पनीरचं स्टफिंग बनवून घेतल्यावर आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. सगळे गोळे मीडियम साईजचे नेहमीच्या चपातीच्या गोळ्या एवढे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण सगळ्या मिश्रणाचे गोळे बनवून घेतलेत.
आता चपातीच्या पिठाचा गोळा घेऊयात. जेवढा स्टफिंगचा गोळा आहे तेवढाच चपातीच्या पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि जशी मोदकाची पारी बनवतो तशी पारी बनवून स्टफिंग पिठामध्ये पॅक करून घ्यायचा आहे. स्टफिंग भरून घेतल्यावर सुकं पीठ लावून पराठा लाटून घ्यायचा. खूप जास्त पातळ पराठा लाटत बसायचा नाहीये, थोडा जाडसरच ठेवायचा आहे. तर पराठा आपण छान लाटून घेतलाय. आता मस्त असा खमंग खरपूस भाजून घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यावरती हा पराठा टाकूयात आणि छान असा दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला तेल किंवा तूप लावून भाजून घ्यायचा. मी ह्यामध्ये पनीरचं स्टफिंग भरलंय, पण तुम्ही आलू पराठा सुद्धा असा गव्हाच्या पिठामध्ये बीट ॲड करून बनवू शकता. पराठा आपण दोन्ही बाजूने छान भाजून घेतलाय. आता पॅनमधून काढून घेऊयात आणि बाकीचे पराठे सुद्धा असेच बनवून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. हे बघा, आपण सगळे पराठे बनवून घेतलेत. खूप छान मऊसूत पराठे तयार झालेत. मुलं बीट खायला कंटाळा करतात, पण पनीर मात्र आवडीने खातात. त्यामुळे ह्या सोप्या पद्धतीने पराठे बनवून बीट खाऊ घालू शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.